दादा ऊस परिषद संपन्न झालेली आहे काय प्रतिक्रिया आहे?
नाही, चांगली आनंदाची गोष्ट आहे. सगळे शेतकरी आले कारखान्याच्या संदर्भातलं मार्गदर्शन त्यांना केलं. कारखाना काय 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 शेतकऱ्यांसाठी काय उपाययोजना राबवत असतो किंवा शेतकऱ्यांना जे काय आम्ही अं, समजा माती परीक्षण आहे फ्री ऑफ कॉस्ट मध्ये करून देतो. तर शेतकऱ्यांनी फक्त आमच्या गट ऑफिसला माती आणून द्यायची कारखान्याच्या ऑफिसला, तर त्याला त्याचा रिपोर्ट फुकटमध्ये मिळणार आहे. त्याचं पाण्याचं रिपोर्ट सुद्धा त्याला फुकट मिळणार आहे, याचा त्यांनी फायदा घेतला पाहिजे. बदलतं हवामान असेल किंवा आता ऊसाचं टनेज कमी होत चाललेलं आहे, त्या- त्या- त्याच्या संदर्भातले विषय असेल, अनेक विषयावर त्या ठिकाणी चर्चा होऊन शेतकऱ्याला मार्गदर्शन झालं.
जनतेचा वाढता पाठिंबा दिसतोय. आता गेली अर्धा तास तुमच्याबरोबर फोटो काढण्यामध्ये जनतेचा सहभाग उत्स्फूर्त दिसतोय. विधानसभेची नांदी आहे का?
आता ते लोक सांगतील काय आहे ते. म्हणजे हा, लोक तर ते सांगतील तुम्ही काही म्हणा, पण आमचा तर प्रयत्न या ठिकाणी आहे की शेतकरी या जुन्नर तालुक्यातला शेतकरी चालला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने जी विकासाची कामं आहेत ती त्या ठिकाणी झाली पाहिजे.
जनतेचा
कारखान्याचा कार्यक्रम होता, तुमच्या भाषणा अगोदर शरद पवारांचं एक गाणं लावण्यात आलं. नक्की यामागचं कारण काय?
शरद पवारांचं तुम्ही बघितलं असेल तर शरद पवारांचं गाणं लावण्यात नाही आलं, शरद पवार त्या ठिकाणी दाखवण्यात आले, बाळासाहेब ठाकरे दाखवण्यात आले, अं, त्याच्यानंतर बाळासाहेब थोरात दाखवण्यात आले तर शेठबाबा आणि शेठबाबा दाखवण्यात आले. तर शेठबाबा आणि अं, पवार साहेब कारखान्याच्या स्थापनेपासून बरोबर आहेत तर तेच क्षणचित्र जुनी दाखवलीत आम्ही नवीन काय नाही आणलं. धन्यवाद.
यामागचा उद्देश काय दादा? काहीतरी असेलच ना.
उद्देश उद्देश काय मी महाविकास मी वि- महाविकास आघाडी बरोबर आहे आणि सगळ्यात महत्वाचं का त्या ठिकाणी अं, पवार साहेबांबरोबर आपले संबंध आहेत अं, त्याच्यानंतर सेनेचे आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत पवार साहेबांचे आहेत काँग्रेसचे आहेत सगळे मंडळी आहेत.
तुमच्या मनात प्रश्न
हो.
विधानसभा लढणार का?
लढणार.
तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला माहिती तुम्ही समजून घ्यायचं ना तुमच्या मनात का निर्माण झालं हे?
का- काय होईल का? कोणत्या गटातून लढतील? शरद पवार गटातून लढतील कसं काय? आता शरद पवारांचा हा
हा पवार साहेबांकडूनच लढणार ना.
काँग्रेसमधून ते रा- राष्ट्रवादीत जाऊ शकतात.
हो काँग्रेस मधून हा, नाही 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 काँग्रेस मधून.
पण तुम्हाला काय आता अतुल बेनके सुद्धा या तालुक्याचे आमदार आहेत आणि आता तुम्ही म्हणतायत की यांना संधी द्यायला पाहिजे सत्यशील शेरकरांना, यामागचं नक्की कारण काय?
नाही, संधी दिली पाहिजे ना, कर्तृत्ववान माणसाला संधी दिलीच पाहिजे ना. कर्तृत्ववान माणसाला शंभर टक्के होणार शंभर टक्के होणार.
शंभर टक्के होणार
दादा आमदार झालेच पाहिजे ती जनते जनतेच्या मनातला आहे ती.
अहो ही जनता येणारी.
दादा जनतेच्या मनातले आमदार आहेत.
हो या दादा
अतुल बेनकेंच्या कामाबद्दल काय म्हणाल? आता त्यांनी शरद पवारांची साथ सोडलेली आहे, जाहीर केले, तटस्थ भूमिका बरेच दिवस घेतली, परंतु ते शेवटी अजित पवार गटात गेले, याकडे कसं पाहता?
आता त्यांची एकदा एक टर्म झालेली, दुसऱ्यांना एकदा संधी मिळू दे ना. त्यांची टर्म जनतेने पाहिली, दादांची टर्म जनतेला पाहू दे ना जरा, हा फरक कळू दे ना जरा थोडासा.
म्हणजे हा मतदारसंघ नव्या माणसाच्या शोधात आहे असं तुम्हाला म्हणायचं.
शंभर टक्के शंभर टक्के.